सर्वसामान्य जनतेचा आवाज संसदेत पोचवण्यासाठी Kolhapur लोकसभा निवडणूक रिंगणात आहे, अशी माहिती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एच्या महिला आघाडी प्रमुख रूपा वायदंडे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. संविधानाचं रक्षण करणं हाही आपल्या उमेदवारी मागचा हेतू असल्याचं वायदंडे यांनी सांगितलं.
दीपक निकाळजे प्रणित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एच्या माध्यमातून रूपा वायदंडे यांनी Kolhapur लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. पत्रकारांशी बोलताना त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. सर्वसामान्य जनतेचा आवाज संसदेत पोहोचवण्यासाठी आपण ही निवडणूक लढवत आहे. आंबेडकरी चळवळीमध्ये आजवर केलेल्या कार्याची दखल मतदार जनता घेईल असा विश्वास वायदंडे यांनी व्यक्त केला. देशाचं संविधान बदलण्याची भीती आहे, मात्र आपण संविधानाची मोडतोड होऊ देणार नाही असं रूपा वायदंडे यांनी स्पष्ट केलं. पत्रकार परिषदेला सरदार आमशीकर, प्रताप बाबर, रुपाली कांबळे, छाया बाबर, रणजित हळदीकर, दयानंद राबाडे उपस्थित होते.